Sthanik Swarajya Sanstha निवडणुका दिवाळीनंतर होण्याची शक्यता आहे, कारण सहा ऑक्टोबरपर्यंत अंतिम प्रभाग रचना अहवाल द्या. नगर विकास विभागानं सुधारित जी आर जारी, सर्व महानगरपालिकांना जी आर जारी केलेला आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. Sthanik Swarajya Sanstha निवडणुका दिवाळीनंतर होणार की काय असा सवाल उपस्थित होतोय, कारण सहा ऑक्टोबरपर्यंत अंतिम प्रभाग रचना अहवाल द्या. नगर विकास विभागानं सुधारित जी आर जारी केलेला आहे. सर्व महानगरपालिकांना हा जी आर जारी करण्यात आलेला आहे. या संदर्भात ताजा अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कृष्णात. कृष्णात, नगर विकास विभागानं सुधारित जी आर जारी केलाय, काय नेमकं या जी आर मध्ये?
अरबिका, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर चार महिन्यामध्ये निवडणुका घेण्याचे आदेश दिले गेले होते. त्यानुसार ऑक्टोबर महिन्याच्या पंधरवड्यामध्ये या निवडणुका होणे अपेक्षित होते. मात्र प्रभाग रचनेचे सुधारित आदेश जारी करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये म्हटलेलं आहे की सहा ऑक्टोबर पर्यंत या जे प्रभाग रचनाचे अहवाल जे आहेत सादर करण्यास सांगण्यात आलेले आहेत आणि नगरविकास विभागानं हा सुधारित जी आर जारी केलेला आहे. सर्व मुंबई मुंबई महापालिकेचे सर्व महापालिका आयुक्त आहेत, त्याचबरोबर नगरपालिका नगर परिषद सीओ आहेत, त्यांना हे सर्व आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे नगर विकास नगरविकास विभागानं आज जो पुन्हा एकदा आदेश जारी केलेला आहे, त्यामुळे मुंबई महापालिकेचं नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्याचा भार हा दिवाळीनंतरच उडणार असल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच गेल्या जवळपास अडीच तीन वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मुंबई महापालिकेचं महापालिकेच्या इतर निवडणुका, त्याचबरोबर कदाचित जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका देखील ह्या एकाच वेळी लागू शकतात. त्यामुळे कदाचित दिवाळीनंतरच या सर्व निवडणुका होतील अशा प्रकारचे एक केलं जात आहे आणि त्यानुसारच जवळपास सहा ऑक्टोबरला अंतिम प्रभाग रचना अहवाल सादर होणार आहे. त्यामुळे नंतर त्यानंतर कदाचित प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर आरक्षण आणि या सर्व गोष्टी असणार आहेत, त्यामुळे कदाचित नोव्हेंबर उजाडू शकतं.
हम्म बर निश्चित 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 धन्यवाद कृष्णात, ताजे अपडेट देण्यासाठी.
आणि
आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.